आणि आता ईशान्येनंतर वळूया थेट महाराष्ट्रातल्या काही महत्त्वाच्या घडामोडींकडे. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेल्या Nilesh Chavan याचा इतिहास देखील स्वतःच्या पत्नीच्या अमानुष छळाचाच राहिलाय. Nilesh चव्हाणकडनं पत्नीचा अमानुष छळ होतो आहे. Nilesh चव्हाणकडनं पत्नीचा छळ झाल्याचं स्पाय कॅमेऱ्यातनं व्हिडिओ रेकॉर्डिंग तो करायचा असंही आता समोर आलेलं आहे. 2019 मध्ये पुण्यातल्या वारजे पोलीस ठाण्यामध्ये त्याच्या विरोधात गुन्हा देखील दाखल आहे. त्याच्या पत्नीनं सुद्धा त्याच्या विरोधात हा गुन्हा दाखल केलेला आहे. पत्नीचा अमानुष छळ केल्याचा त्याच्यावरती आरोप आहे आणि स्पाय कॅमेऱ्यातनं व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचा अशा स्वरूपात त्याच्या पत्नीनं आरोप केलेला आहे. त्यामुळे Nilesh Chavan हा खरं तर शशांक हगवणेचा मित्र, ज्या वैष्णवीचा मृत्यू झाला त्या वैष्णवीच्या पतीचा हा मित्र आणि दोघे मित्र एकसारखेच असल्याचं यातनं स्पष्ट होतंय. पत्नीचा छळ करणारा शशांक आणि त्याचप्रमाणे Nilesh Chavan ज्याच्याकडे वैष्णवीचं बाळ होतं, हे बाळ नेमकं किती दिवस निलेशकडे होतं याची माहिती नाहीये. मात्र ते बाळ घेण्यासाठी आलेल्या लोकांवरती मात्र त्यांनी पिस्तूल दाखवण्याचा प्रयत्न केलेला होता आणि बाळ मिळणार नाही असं सांगून हकलून दिलेलं होतं, हुसकावून लावलेलं होतं. त्यामुळे खरं तर बाळाचा सांभाळ करण्यासाठी वैष्णवीच्या आईवडिलांकडे ते सुपूर्द करणं हे अपेक्षित होतं. मात्र तरीही याच Nilesh चव्हाणनं त्यावेळेला आपल्याकडची बंदूक जी आहे, रिव्हॉल्वर जी आहे, तिच्याकडे हात दाखवत इशारा केलेला होता. अधिक माहिती घेऊया सुरेश कसबे यांच्याकडनं. सुरेश, काय स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे या Nilesh चव्हाणवर?
प्रज्ञा, Nilesh Chavan या हगवणे कुटुंबाच्या प्रकरणामध्ये त्याचं नाव चर्चेत आलं. शशांक आणि वैष्णवीची जी नणंद आहे करिश्मा हिचा तो मित्र आहे अशी माहिती समोर येते. हा जो Nilesh Chavan यांनी सुद्धा आपल्या पत्नीवरती लैंगिक अत्याचार केल्याची माहिती समोर येते. शारीरिक छळ सुद्धा तिचा चालू होता. या संदर्भात तिने 2022 साली पुण्यातील वारजे माळवाडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली, तर त्यावेळेस सुद्धा त्याला अटक करण्यात आली नाही. त्यानंतर त्याच्या संबंधी त्यांनी पुणे जिल्ह्यात कोर्टाकडून अटकपूर्व जामीन देखील मिळवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो फेटाळला. त्यानंतर त्याला मुंबई सर्वोच्च न्यायालयाने अटकपूर्व जामीन, मात्र अद्याप देखील तो फरार आहे. कारनामे एक 2018 साली त्याचं लग्न झालं. 2019 पासून त्यांनी आपल्या पत्नीचा छळ करायला सुरुवात केली. घराच्या बेडरूम मध्ये असलेले सिलिंग फॅन मध्ये त्यांनी स्पाय कॅमेरे लावले होते. त्याचबरोबर एसी असेल, एसी मध्ये सुद्धा त्यांनी स्पाय कॅमेरा लावले होता. आणि आपल्या पत्नीसोबत त्यावेळेस जो शरीर संबंध ठेवायचा त्यावेळेस त्याचं तो चित्रीकरण करत असल्याची माहिती, धक्कादायक जी माहिती ती त्याच्या स्वतःच्या पत्नीने दिली. आणि ह्या सर्व बाबी त्याच्या पत्नीने जेव्हा त्याला निलेशला विचारले त्यावेळेस तो तिच्याशी दमदाटी करायचा. या संपूर्ण प्रकरणाची माहिती सुद्धा तिने निलेशच्या परिवाराला दिली, मात्र त्यांनी याबाबत कुठलेही त्याला जाबी विचारला नाही, त्याला उलट प्रोत्साहन दिल्याची माहिती समोर येते. त्यानंतर हे सर्व प्रकरण तिने वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात दिलं, त्यावेळेस त्याच्या विरोधात गुन्हा नोंदवला. मात्र आता अद्याप देखील त्याला या प्रकरणी अटक करण्यात आली नसल्याची माहिती मिळते. त्यामुळे एकूणच काय तर हगवणे परिवार असेल किंवा हा Nilesh Chavan असेल, हे संपूर्ण विकृत प्रवृत्तीची माणसं असल्याचे आता समोर येते. आता या सर्व प्रकरणी वारजे माळवाडी पोलीस काय कारण हे पाहणं देखील आता तितकंच महत्वाचं असणार. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद सूरज या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय हे संपूर्ण कुटुंब आणि त्यांचा मित्रपरिवार हे सगळे गुन्हेगारीशी संबंधित होते आणि गुन्हे करणं आणि ते पचवणं, रिचवणं हेच त्यांचं काम गेल्या काही काळात सुरू होतं.